दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
police आयुक्त संदीप कर्णिक, Nashik शहर यांनी गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी Nashik police आयुक्तालयात खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कठोर कारवाईचे आदेश दिले होते आणि त्याच अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना police अंमलदार भगवान जाधव यांना इसम नामे जोसेफ तेजाळे याच्याकडे प्राणघातक हत्यार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारावर दिनांक 24 जून रोजी Nashik शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी पथकाने सापळे रचले. त्यामध्ये नमूद आरोपी जोसेफ भालचंद्र तेजाळे, वय 34 वर्ष, धंदा खाजगी नोकरी, राहणार room number 103, Rama apartment, happy home colony, Tulshaya हॉस्पिटलजवळ, पौर्णिमा बस स्टॉप, Nashik हा संदीप हॉटेलच्या समोरील पार्किंगच्या मैदानावर मुंबई नाका येथे मिळून आल्याने त्याला दुपारी 3 वाजून 34 मिनिटांनी ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून झडती दरम्यान जोसेफ तेजाळे हा काहीतरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने एक पिस्टल, एक जिवंत काडतूस, एक धारदार कोयता जवळ बाळगत असल्याचं आढळून आलं. त्याच्याकडून एकूण 1,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे आरोपीने police आयुक्त Nashik शहर यांचे महाराष्ट्र police कायदा सन 1951ची कलम 37(1)(3) अन्वये लागू असलेल्या शस्त्रबंदी आदेशाचे उल्लंघन केले. त्याच्या विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 325, 425 सह महाराष्ट्र police कायदा कलम 135 नुसार मुंबई नाका police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही संपूर्ण कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, संदीप मिटके सहाय्यक police आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कारवाईत वरिष्ठ police निरीक्षक जगेंद्र सिंग राजपूत, police निरीक्षक दिलीप भोई, police हवालदार योगेश बाग, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, police अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, police उपनिरीक्षक मंगला जगताप आणि सविता कदम यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ही यशस्वी कारवाई खंडणी विरोधी पथकाच्या सतर्कतेमुळे शक्य झाले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.